महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी कामगार शेतमजूर आणि ग्रामीण जनतेच्या मागण्यांसाठी किसान सभा कामगार संघटना आणि अखिल भारतीय शेतमजूर युनियनच्या नेतृत्वाखाली दहा ऑक्टोबर रोजी राज्यव्यापी आंदोलनाची घोषणा करण्यात आलेली आहे यापूर्वी या, या तीनही संघटनांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यांच्या वतीने शेतकरी कामगार श्रमिक आणि शेतमजुरांच्या मागण्यांसाठी छत्रपती संभाजीनगर येथील आयुक्त कार्यालयावर जबरदस्त मोर्चा काढण्यात आलेला होता आता या आंदोलनाचा विस्तार महाराष्ट्रभर करण्याचा निर्णय या संघटनांच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे शेतकरी शेतमजुरांचं त्याच्यामध्ये पिकाच्या नुकसान, पिका नुकसान भरपाईसाठी एकर पन्नास हजार रुपयाची मदत शेतकऱ्यांना किमान तीस हजार रुपयाची मदत श्रम नुकसान भरपाई म्हणून शेतमजुरांना आणि शेतकरी शेतमजांचं पीक कर्ज शेती कर्ज सावकारी कर्ज मायक्रो फायनान्स आणि बचत गटा सहसंपूर्ण कर्ज हे सरकारने माफ करावं पीक विम्याचे ट्रिगर पुन्हा लागू करावेत विद्यार्थ्यांची फी माफ करावी यासारख्या प्रमुख मागण्यांसाठी हा लढा तीनही संघटनांच्या वतीनं सुरू आहे दहा तारखेला संबंध राज्यभर तहसील कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रचंड मोर्चे काढून आम्ही या मागण्या करत आहोत राज्य सरकारने या संबंध आंदोलनाची तातडीनं दखल घ्यावी आणि अतिवृष्टीच्या अत्यंत भयान अशा परिस्थितीमध्ये शेतकरी शेतमजूर ग्रामीण कामगार आणि श्रमिकांना तातडीने दिलासा द्यावा अशा प्रकारचं त्यांना करतोय त्यांनी ते केलं नाही तर दहा तारखेला जो अभूतपूर्व असा लढा होईल त्याला त्यांना सामोरं जावं लागेल दहा तारखेच्या मोर्चामध्ये सबद्ध महाराष्ट्र भरातील जनतेनं सहभागी व्हावं असं आव्हान किसान सभा शेतमजूर युनियन आणि सिटू कामगार संघटनेच्या वतीनं आम्ही करतो आहोत जनशक्ती युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू